महायुतीच्या नियोजन समितीची महत्त्वाची बैठक होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा होणार असल्याचं कळत आहे. आज सायंकाळी 5:30 वाजता मंत्री उदय सामंत यांच्या मुक्तागिरी या शासकीय निवासस्थानी बैठक होणार असल्याचं कळत आहे. या बैठकीमध्ये प्रसाद लाड, योगेश टिळेकर, अजित गोपछेडे, त्याचप्रमाणे उदय सामंत, आशिष कुलकर्णींसह अनेक नेते उपस्थित असणार आहेत. तर आपण पाहतोय या क्षणाची महत्त्वाची राजकीय घडामोड. आज महायुतीच्या नियोजन समितीची महत्त्वाची बैठक होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे 5:30 वाजता ही बैठक होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने या बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा होणार असल्याचं कळत आहे. तर उदय सामंत यांच्या मुक्तागिरी या शासकीय निवासस्थानी ही बैठक होणार आहे. तर बैठकीमध्ये प्रसाद लाड, योगेश टिळेकर आणि इतरही काही नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कपिल राऊत फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिल, अतिशय महत्त्वाची बातमी, महायुतीची महत्त्वाची बैठक या ठिकाणी होणार आहे, काय अधिक माहिती मिळते?
येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचे जे पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, त्यांच्यामध्ये समन्वय राहिला पाहिजे यासाठी एक समिती नेमलेली आहे, समन्वय समिती, आणि त्याची एक महत्वाची बैठक विधानसभेच्या दृष्टिकोनातून आज मुक्तागिरी बंगल्यावरती, उदय सामंतांच्या बंगल्यावरती होणार आहे. या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये तिन्ही पक्षांनी काय भूमिका घेतली पाहिजे, कोणते भाष्य केले पाहिजे, कोणती भाष्य टाळली पाहिजे आणि तिन्ही पक्षामध्ये कसं काय समन्वय राहील याविषयी खरं चर्चा होणार आहे. आपण पाहिलं आहे काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो, यावरनं अनेक वाद सुरू आहेत. महायुतीमध्ये अनेक गोष्टींवरून वाद सुरू आहेत, आरक्षणाबद्दल वाद सुरू आहेत, अनेक जे लोक आहेत, आमदार आहेत, ते वेगवेगळे स्टेटमेंट देताना दिसत आहेत. त्यामुळे हे असं घडू नये आणि विधानसभेच्या निवडणुकीवर त्याचा परिणाम होऊ नये त्या दृष्टिकोनातून आज ही महत्वाची बैठक होणार आहे. कोणतीही गोष्ट टाळली पाहिजे आणि कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टीवर भर दिला पाहिजे याच्यावरती आज चर्चा होणार आहे.
बिलकुल,
त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही बैठक आज खूप महत्वपूर्ण समजली जाते.
नक्कीच येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही बैठक अतिशय महत्त्वाची असणार आहे महायुतीसाठी. धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee 24 taas.